यवतमाळ 54 पारधी कुटुंबांचे घरकुलाच्या जमीन पट्ट्यासाठी पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषण. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील आजंती खाकी येथे 54 पारधी कुटुंब पाल ठोकून 30 वर्षांपासून राहत आहेत. आज या पारधी बांधवांनी घरकुलाच्या जमीन पट्ट्याच्या मागणीसाठी पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाचे नेतृत्व बबन मंग्या पवार हे करत आहेत. आजंती येथील गट क्रमांक 19 येथे पारधी जमातीचे लोक 30 वर्षांपासून राहतात. त्यांना कोणत्याही मूलभूत सुविधा मिळत नाहीत. तसेच घरकुलासाठी जमिनीचे पट्टे व वीज जोडणी मिळालेली नाही. यापूर्वी गट क्रमांक 19ची मोजणी केल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयाच्या मार्फत घरकुल देण्याचे आश्वासन पालकमंत्री, गटविकास अधिकारी व तहसील प्रशासनाने दिले होते. मात्र त्याची पूर्तता न झाल्याने आज या वस्तीतील नागरिकांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. लोकनायक न्यूजकरिता निलेश वंजारी, नेर, जिल्हा यवतमाळ.
तर आम्हाला घराचे पट्टे मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण उठणार नाही. आम्ही जोपर्यंत आमच्या घराचे पट्टे मिळाल्याशिवाय आम्ही स्वतंत्र म्हणून आम्ही पंचायत समितीमध्ये झेंडावंदन होऊ देणार नाही, ही आमची मागणी. बबन मंग्या पवार.
Loknayak news.